नमस्ते. आजची रेसिपी आहे मिरचीची. इथे मी मिरची घेतलेली आहेत, स्वच्छ धुतलेल्या आहेत, एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुतल्यात आणि कोरड्या केलेल्या आहेत कॉटनच्या कपड्याने. पीसेस असं करायचं छोटं छोटं. आणि मिरची ही बघा, ही बिना तिखट मिरची आहे आणि इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे. इथे गॅसवर आहे ना तवा ठेवलेला आहे. हा तवा लोखंडी तवा आहे. त्याच्यामध्ये आहे ना एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल जास्त नाही टाकायचं, पण तेल छान असं करकर गरम झालं पाहिजे. इथे तेल गरम झाल्यानंतर आहे ना आपण आहे ना इथे मिरच्या टाकायच्या. इथे आहे ना तव्यामध्ये काय करायचं, आपण गॅस स्लोच करायचा, एकदम स्लो गॅसवर ठेवायचं आणि परतून घ्यायचं. 2 मिनटं असं तेलावर परतून घ्यायचं फक्त. इथे 1 मिनटासाठी ढाकण लावायचं आणि गॅस स्लो करायचा. इथे 1 मिनटं झालेलं आहे आणि छान असं बघा मिरचीला पूर्णपणे अशा डाग पडलेले आहेत. बघाल इथे, इथे मिरची पूर्णपणे शिजलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. आणि इथे तेलावर परतायचे. तेलावर परतून झाल्यानंतर काय करायचं, इथं लिंबू घ्यायचा आणि लिंबू पिळून टाकायचा. छान टेस्ट येतो आणि रेसिपी चटपटी एकदम आपली साईड डिश. इथे लिंबू पिळलेला आहे. तर काय करायचं, लोखंडी आहे तवा, लोखंडाचा तवा आहे, तर लिंबू पिळला ना किंवा कुठलीही तुम्ही काय बनवलं त्याच्यामध्ये भाजी, तर लवकर काढून घ्यायची. नाहीतर तुम्ही बोलणार लोखंडी तवा आहे, त्याच्यामध्ये लिंबू पिळला, असं काय नाही, लवकर त्याच्यातून आहे ना काढून घ्यायचं. इथे बघा पूर्णपणे रेसिपी झाली. इथे मिरचीची रेसिपी बघा, छान अशी मिरची झालेली आहे. जेव्हा आपला डाल भात असेल किंवा कोण घरामध्ये आजारी असेल तर जेवण खायला नाही होत, तेव्हा अशी मिरची बनवायची लिंबाची आणि मिठातली मिरची बनवायची, एक नंबर लागते. तुम्ही नेहमीच असं काहीतरी वेगळं साईड डिश म्हणून बनवायचं. इथे यातून प्लेटमध्ये काढलेली आहे. इतर मिरची आणि लिंबाची रेसिपी झालेली आहे पूर्णपणे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.